शहरातील गुन्हेगारी कृत्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तहसील पोलीस ठाणे व झोन थ्री पोलीस उपायुक्त यांच्या पथकाने एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून देसी बनावटीचे पिस्तूल, आठ जिवंत काडतूस, दोन मॅगझिन व मोपेड वाहन असा सुमारे एक लाख एक्केचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई तीन नल चौक ते इंदोरा मैदान सिटी बस स्टॉप समोरील रस्त्यावर करण्यात आली.